नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या या नव्या व्हिडिओमध्ये. कोणताही नवा बिझनेस असू दे किंवा कोणताही नवं ऑर्गनायझेशन ओपन होऊ दे, ते तर तुम्हाला महत्वाची गोष्ट लागते ती म्हणजे खुर्ची. कोण पाहुणे आले तर बसा म्हणण्यासाठी लागणारी मेन गोष्ट म्हणजे खुर्ची. आज आपण अशा ठिकाणी आलोय जिथं होलसेल आणि रिटेल मध्ये खुर्च्या मिळतात. ते लोकेशन आहे गांधीनगरमध्ये. आणि काय आहे, कसं आहे, कितीला खुर्च्या मिळणार आणि काय काय व्हरायटी आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघायला विसरू नका. चला तर मग. पहिल्या पेट्रोल पंपाला लागूनच असणाऱ्या पुढच्या गल्लीमध्ये हे दुकान आहे. माझ्यासमोर आहे बॉस खुर्चीचं स्ट्रक्चर. बघू शकताय किती छान पद्धतीनं कटिंग केलंय आणि छान पद्धतीनं जोडलेलं आहे. या खुर्चीच्या स्ट्रक्चरमध्ये यावरती स्पंज बसायचा बाकी आहे. तर आपण बघणार आहोत कशा पद्धतीने ही खुर्ची तयार होणार आहे. तर चला तर मग स्पंज बसवूया. ब्लॅक ब्युटी चेअरचं काम चालू आहे इथं. आणि पहिली प्रोसेस काय आहे तर पहिला ये कपड़ा लगेगा.
हाँ, पहले कपड़ा लगेगा, फिर फोम लगेगा, फिर उसके ऊपर लगेगा.
ओके, तो अभी इसमें से ये जो कितने चेअर का ऑर्डर आया था?
ये 10 चेयर का ऑर्डर आया था.
आपण बघतोय खुर्चीचा बेस तयार होत आहे. यावरती डिझाईन केलेलं कापड अशा पद्धतीनं दोऱ्याच्या साहाय्याने बांधून फिक्स केलं जातं. त्यानंतर त्यावरती विशेष प्रकारचा ग्लू लावला जातो आणि बेस फिक्स केला जातो. यावरती परत एका साइडहून जसं हवं तसं डिझाईन कट करून त्यावर पुन्हा ग्लू लावून ते कापड फिक्स केलं जातं. बघू शकताय बॉस खुर्चीमधला हा निम्मा भाग पूर्ण झालेला आहे. बेस आपला तयार झालेला आहे. आता आपण याच्या वरच्या हिस्स्याचं काम चालू करणार आहोत. तो आप ऐसे कुर्सी दिन में कितना बनाते हो?
दिन में 10-12 कुर्सी बन जाता है.
10-12 खुर्च्या दिवसाला. तो मेरे को बताइए कि मतलब जैसे जब आज ऑर्डर दे दिया, तो कितने दिन में कुर्सी बनता है?
हाँ, 2 दिन के अंदर मिल जाएगा अपने कुर्सी.
2 दिन के अंदर.
हाँ.
अगर कुर्सी का मतलब क्वांटिटी ज़्यादा हो तो?
हाँ, तो कम से कम नहीं तो 4-5 दिन तो कम से कम लगेगा, अगर क्वान्टिटी ज़्यादा है तो.
ओके, ये आपका मतलब रेगुलर क्लाइंट की तरफ से हमेशा आते रहते ऑर्डर, या फिर आप जैसे ऑर्डर बनाए, एक कुर्सी का भी ऑर्डर है तो आप दे सकते हो?
हाँ, दे सकता हूँ.
10 ते 15 ज्या क्वांटिटीमध्ये तुमच्या खुर्च्या असतील त्या तुम्हाला इथं अवेलेबल होतात. तसेच एक खुर्ची जरी पाहिजे असेल तरी तुम्हाला ती खुर्ची मिळून इथं जाते. तो चलिए करते आगे वाला पार्ट. मेरे को बताइए कि अभी ये जो साइज है कुर्सी का, ये स्टैंडर्ड साइज रहता है या चेंज होता रहता है?
चेंज भी होता है और आप बोलेंगे जैसा बना के भी देंगे.
ओके, मतलब अगर हमें बड़ा वाला कुर्सी चाहिए तो आप बना के देंगे.
हाँ, तो बना के देंगे. हाँ,
ओके, जो चाहिए साइज में आप वो कस्टमाइज करके दे सकते हो.
साइज में बना के देते हैं.
चांगल्या पद्धतीचं आणि चांगल्या क्वालिटीचं हे मटेरियल असलेलं कापड बनवून आता तयार आहे आणि वरच्या भागाला खुर्चीच्या बसवलं जाते. आप कितने साल से कर रहे हो काम?
12 साल से.
पाहू शकता आपल्या समोर खुर्चीचा वरचा भाग तयार झालेला आहे. ब्राऊन कलरची ही बॉस खुर्ची आता जी आपण तयार केली ती 2 कलर मध्ये होती. तर ही खुर्ची आहे ब्राऊन कलर मध्ये. आपण याच्यावर बसून बघूया.
आरामदायी आहे आणि मस्त बॅलन्स आहे. याचं स्ट्रक्चर आणि थोडं वजन वगैरे पाहता खूप लाईट वेट आणि मस्त खुर्ची बनवलेली आहे. या खुर्चीची किंमत आहे फक्त 3000 रुपये.
हेवी क्वालिटी व्हील्स जे की खुर्ची चांगल्या पद्धतीने बॅलन्स करतात आणि खरंच खूप छान फील होता. तर पाहूया आता व्हरायटी.
या खुर्चीची किंमत आहे 1800 रुपये. या खुर्चीची किंमत आहे 3800. या खुर्चीची किंमत आहे 4500. या खुर्चीची किंमत आहे 4200. प्रीमियम क्वालिटी आणि मला आवडलेली बॉस खुर्ची. या खुर्चीची किंमत आहे 3800 रुपये. ही खुर्ची आहे फक्त 2800 रुपयाला. या खुर्चीची किंमत आहे 2500 रुपये. ही खुर्ची आहे फक्त 1900 रुपयाला. अशा या प्रीमियम क्वालिटी असणाऱ्या खुर्चीची किंमत आहे फक्त 2900 रुपये. या खुर्चीची किंमत आहे फक्त 1700 रुपये. आपल्यासोबत आहेत SB चेअरचे ओनर शरीफ सलमानी सर. तो मुझे बताइए कि आपने ये बिजनेस कब स्टार्ट किया?
ये बिजनेस सर हमने ये काम पहले करते थे सर।
ओके.
तो काम करके मतलब 10 साल से तो पहले काम करते थे, 10-12 साल से।
ओके.
उसके बाद में हमें ये लगा कि अपना खुद का प्रोडक्ट चालू करना चाहिए। ये चीज़ में मुझे जानकारी है, इसके लिए हमने चालू किया है।
अच्छा, कोई महाराष्ट्र के बाहर से ऑर्डर करना चाहे तो आप दे सकते हो?
जी। जी हाँ, दे सकते हैं, लेकिन लाइव लोकेशन भेजना पड़ेगा।
ओके ओके, और कितना क्वांटिटी दे सकते हो?
जितना वो बोलेंगे, 10-20 जितना बोलेंगे।
क्या बात. और अभी कुछ नया करने का कुछ सोचा है कि भाई अभी और कुछ नया बड़ा करना है कि और दुकान खोलना है कुछ?
हाँ जी, शोरूम करना है अभी। अभी हमारे ये पहले इधर से स्टार्ट होगा, उसके बाद में आगे देखेंगे।
Okay okay.
अब ये इसका हम कारीगर शुरू से ही है ना सर।
अभी हमारे ऑडियंस को आप यहाँ का पता और मोबाइल नंबर बताइए.
जी, निगरेवाड़ी पेट्रोल पंप के बाजू में है। मेरा मोबाइल नंबर है 9890135926.
मित्रांनो, आज आपण होतो गांधीनगरमधल्या SB chair या ठिकाणी. इथं आपण बघितल्या वेगवेगळ्या चेअर्स आणि त्याची मेकिंग प्रोसेस. तर तुम्हाला यातली चेअर कोणती हवी असेल, तुमच्या उपयोगाची असेल आणि स्वस्तात मिळत असेल असं वाटत असेल तर ह्या नंबरला कॉल करा. आणि हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर मित्रांनो, भेटूया नव्या व्हिडिओमध्ये नव्या लोकेशनला. तोपर्यंत बाय बाय.